तुम्ही कशा आहेत? I hope तुम्ही बरे असाल. तर तुमचं स्वागत आहे माझ्या डीजे हर्ष युट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही चाललोय गाडी घ्यायला. सर्व बसले नाही बघा, दादा गाडी चालवतो, ते सगळी मागं बसले. ह्यो आमचा मामा, लाडाचा गुणाचा आमचा मामा. तर आता तुम्हाला डायरेक्ट तिथं रस्त्यात भेटू, तोपर्यंत बाय. रोडो बसला, पप्पा सामान आले आणि दादा आले, पप्पा सा बसली पण आहे बघा. आणि ह्यो आमचा व्हिडिओग्राफर आहे गाईज, व्हिडिओग्राफर. आणि इथं सगळी आल्या आल्या नाक्या पोचल्या आहे बघा. ट्रॅफिक पण पक्की आहे आणि इथं लाईफ लाईन पण, पेट्रोल पंप सगळं. आणि इथं ट्रॅफिक पक्की लागली आणि लागली बस लाईन पण मस्त हे बघा. दादा किया गाडी जायच्या आधीच किया गाडी चालवत आहे बघा. मन में बहुत लड्डू फूट रहे. आता आम्ही हायवे दिव्यावर आलोय हे बघा. असा सीन आहे इथं हायवे दिव्यावर.
हा भाग आहे तुमच्या भागात आता त्याचा.
हा भावा आहे त्यांचे आत्यांचं गाव आहे हे बघा, आत्यांचं गाव भावा आहे त्यांचे.
आणि
आता आम्ही ठाण्यामध्ये आले, माजुडा क्रॉस केले न ते आता आम्ही ट्रॅफिकनी पुढे चाललोय, बघूया आता केवढी ट्रॅफिक भेटते इथं.
आता बघूया ट्रॅफिकने पुढे जात आहे कसं काय.
आ, इथं असं सीन आता ब्रिजवाले आम्ही खालती गेल्या. तर काय आता आम्ही इथं पोहोचलोय. रोहित दादा पण गेले इकडून. ही गाडी अशी आतमधून असं दिसतं इकडं ही गाडी आहे आणि वरती असा सीन आहे. सनरूफ पण येईल ना, पप्पा सावन आलेत हे बघा. पप्पा साई, रोहित दादा यो असं म्हणजे इकडं पूर्ण शोरूम बंद झालेलं म्हणून इकडं गाड्या घेतल्यात सर्व. पण इकडून आम्ही डिलिव्हरी घेतली आणि मागून काही गाडी अशी दिसते आणि साईड अशी दिसते आणि या गाडीला सनरूफ पण आहे. नाही आमचा सोमू. तर काय जी आमची वहिनी आहे, ही दीदी आणि आमची मम्मी ही आणि आमचा बाजूला मामा आहे. त्यात दादाचा मेकअप करा बोले मग करू नये ना. तर काय आता आम्ही डायरेक्ट साईबाबावर जाऊ, तिथं भटजी पूजा करतील. इथं पूजा झाली, आता डायरेक्ट आम्ही साईबाबावर जाऊ. तर काय आता आम्ही साईबाबा मंदिरात पोहोचलो. आता काय आमचं सोमू आहे. हाय.
तर गाईज मी आता देवाजवळ आले ना, इथं पहिलेच मी पाया पडून घेतला, कारण की आता देव आता भटजी पाया पडायला तो तुम्ही बघा. तर काय आता आम्ही भटजीला पण घेऊन चालल्या गाडीजवळ. ती बघा गाडी तिथं उभी आहे. नाही तर भटजी म्हणजे इकडं सगळं असं नजारा बघा तुम्ही, इकडं तिकडं अख्खं तिथं गार्डन आहे समोर, तो बघा हे समोर गार्डन आणि इकडं दुकान आहे. नाही तर आमची गाडी आहे ना, भटजी पण चालले तिथं. आता मी पण चाललोच, गाडीजवळ पोचल्या मी आता तोपर्यंत. तर काय आता भटजीले कुंकू बिंकू लावतो तोपर्यंत मी म्हणजे इकडं कुंकू बिंकू लावित होता भटजी, स्वास्तिक करतं तुम्ही बघा ही स्वास्तिक काय घेतले भटजीने. आता तुम्ही शांत तिथे ऐका.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुण.
चोख पुरावो माटी रंगावो आज मेरे
पार्वत्याय.
चोख पुरावो माटी रंगावो आज मेरे पिया घर आ गए. चोख पुरावो माटी रंगावो आज मेरे पिया घर आ गए.
देवी सखी मंगल
चोख पुरावो माटी रंगावो आज मेरे पिया घर आ गए.
देवी सखी मंगल
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गु।
चोख पुरावो माटी रंगावो, आज मेरे पिया घर आवे.
ब्रह्मणाय संकल्पस अख्यात पुष्पाणि गृहात् गणपतिदायच्च संदेवाय नमः. ओडून पाणी सोडा. जय साईराम. बलेर्वदक्षराय ओम शांती ओम शांती. सर्व इष्टकांतम सर्वदेव शांती भवतु. ओम एक तुकडा घ्या. ओम प्राणापानाय वेदनाय वामना पेढा दे, पेढा पेढा. भवाचरणं पूजितं मया देवा परिपूर्णभक्तने मंत्रहीनं. हरि ओम जय कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारो जयन्तारं रामसंतपति आरवित्ते भवं भवानि सहितम. एक काम करो, गणपती बाप्पा ठेवून.
तर काय आता तुम्हाला डायरेक्ट गणपती मंदिरात भेटू, तोपर्यंत बाय. तर काय आता आम्ही पोहोचल्या गणपतीच्या मंदिरात. या मंदिर असा सगळा असा मंदिर आहे हो. नवीन गुड्डी दी नाचते त्या पाया पडत असा उंदीर मामा, उंदीर मामा नाही तर देव आणि मस्त घंटा टांगल्यान नाही तर या. गाईस, तुम्हाला हे ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा ब्लॉग येण्याचा वाघ तो बंद. बाय.